नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, पाच मे बाराशे साठ रोजी मंगोलियाच्या सम्राटपदी कुबलाई खान विराजमान झाला. पाच मे एकोणवीसशे छत्तीस रोजी इटलीच्या सैन्याने इथिओपियामधील आदिस अबाबा या शहरावर ताबा मिळवला. पाच मे एकोणवीसशे पंचावन्न रोजी पश्चिम जर्मनीला सार्वभौमत्व प्राप्त झाले. पाच मे एकोणवीसशे चौऱ्याण्णव रोजी युरोप परिषदेने पाच मे हा दिवस युरोप दिन घोषित केला. पाच मे एकोणवीसशे नव्याण्णव रोजी दक्षिण पाकिस्तानमधील हडप्पा येथे उत्खननामध्ये सर्वात प्राचीन लिपीचे अवशेष प्राप्त झाले. पाच मे चौदाशे एकोणऐंशी रोजी गुरू अमरदास या शिखांच्या तिसऱ्या गुरूंचा जन्म झाला. पाच मे अठराशे अठरा रोजी साम्यवादी क्रांतीचे पुरस्कर्ते कार्ल मार्क्स यांचा जन्म झाला. पाच मे अठराशे एकवीस रोजी फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.